महानगरपालिका निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रत्येक मतदारापर्यंत भाजपाची ध्येयधोरणे संपर्काच्या माध्यमातून पोहोचवावीत, असे आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी हॉटेल बालाजी सरोवर येथे उमेदवाराच्या बैठका घेऊन चर्चा केली. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी आमदार दिलीप माने, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख यांची प्रमुख उपस्थित होती. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. अशावेळी भाजपाच्या उमेदवारांनी प्रभागामध्ये अधिकाधिक व्यक्तीशी संपर्क साधून भारतीय जनता पार्टीला विजयी करण्याचे आवाहन करावे. भाजपाने राज्यात आणि केंद्रात केलेल्या विकास कामाची तसेच सोलापूर शहरात झालेल्या धूळमुक्त सोलापूर, पाणी पुरवठ्यासाठी आठशे ब्याण्णव कोटी रुपये, विमानसेवा, I T park, Ladki Bahin योजना अशा विकास कामाची माहिती नागरिकांना भेटवून द्यावी. केंद्रात राज्यात सत्ता असल्याने सोलापूरला भरघोस निधी देता येईल. राज्य तसेच केंद्र केंद्राच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वतंत्र गट तयार करावेत. सोशल मीडियावर अधिकाधिक सक्रिय राहावे. मतदार यादीतील प्रत्येक मतदारापर्यंत उमेदवार आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पोहोचावे. यावेळी भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांनी मार्गदर्शन केले. श्री देशपांडे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना बूथ रचना, संपर्क, हिशोब, प्रचार यादी विषयात नेटके कार्य करावे असे सांगितले. सोलापूर महानगरपालिकेची यंदाची निवडणूक ही भाजपासाठी प्रतिष्ठेची आहे. त्यामुळे निवडणुकीसाठी लागणारी सर्व तांत्रिक प्रक्रिया सोलापुरांनी पूर्ण करावी. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी शहरवासियांनी भाजपच्या पाठीशी राहावे, यासाठी उमेदवारांनी प्रयत्न करावेत, असे हे श्री देशपांडे याप्रसंगी म्हणाले. यावेळी भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.